मुंब्रा स्टेशनपासून काही अंतरावर सह्याद्रीच्या डोंगरावर बघा, हा डोंगर जो आहे बघा, निसर्ग हा जवळून आहे मुंब्रा देवीचा. नवरात्री उत्सव आता काही दिवसांवर ठेपलेली आहे, त्यामुळे आमच्या मुंब्रा देवीचं मंदिरामध्ये पायऱ्या आहेत, मंदिर आहे, जोरदार तयारी चालू आहे आणि नवरात्रीचे 9 दिवस हा सोहळा धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी आमचे मुंब्र्यातले कार्यकर्ते, मुंब्रादेवी देवस्थानातील पदाधिकारी, काही सेवक हे देखील आहे. आणि जय माताजी. सर्वात महत्त्वाचं, डोंबिवलीहून येणारे आमचे अतिशय प्रिय व्यक्ती आहे, हे देखील आम्हाला आज भेटलेले आहेत साक्षात. त्यांचं देखील खरंच धन्यवाद. परमेश्वरांनी वडील घेऊन गेले, पण वडिलांसारखे रूप अजून पण आहेत. त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्याकडे असतो.